नवापूर नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भरत माणिकराव गावित, जयवंत जाधव यांचा वादळासारखा प्रचार सध्या शहरभर प्रचंड वेगाने धडक देत आहे. गल्लीबोळापासून मुख्य रस्त्यापर्यंत, बाजारपेठेपासून वस्तीपर्यंत जनसंपर्काची तुफानी लाट नवापूरकरांचे प्रचंड लक्ष वेधून घेत आहे. लोकनेते भरत माणिकराव गावित यांच्या सक्षम मार्गदर्शनाखाली नगराध्यक्षपदाचे उमेदवार जयवंत नाना जाधव प्रत्येक नागरिकाच्या दारी जाऊन विकासाचा ठोस अजेंडा, पारदर्शक प्रशासन आणि नवापूरला नवी दिशा देण्याचा निर्धार स्पष्टपणे मांडत आहेत. त्यांच्या संवादातून जाणवणारी प्रामाणिकता आणि बदलाची हाक नागरिकांच्या मनात सकारात्मक ऊर्जा निर्माण करत आहे. यामुळे शहरभर जयवंत नानांच्या समर्थनाची मोठी लाट उसळलेली दिसत आहे. याशिवाय तरुणाई, महिला आणि ज्येष्ठ नागरिक यांच्यातही राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट बद्दल वाढता विश्वास स्पष्टपणे जाणवत आहे. नवापूरला विकास हवा, स्थिर नेतृत्व हवे आणि भरोशाची टीम हवी, अशा भावना नागरिकांमधून उमटत आहेत. या प्रचंड प्रतिसादामुळे आता नगरपालिका भवनावर राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटचा झेंडा फडकण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. नव्या विचारांनी आणि भक्कम नियोजनाने सजलेले हे नेतृत्व नवापूरच्या परिवर्तनाचे जंक्शन ठरत आहे. विकास, प्रामाणिकता आणि लोकाभिमुख प्रशासन यांची सांगड घालणारी ही मोहीम आता शहरात नव्या आशेची नांदी बनत आहे. नवापूर शहराच्या प्रगतीचा नवीन अध्याय लिहिण्याच्या दिशेने ही जनता लाट वेगाने पुढे जात आहे. जयवंत नानांना मिळत असलेल्या उत्स्फूर्त पाठिंब्यामुळे नवापुरात बदलाची चाहूल अधिकच दृढ होत आहे. नवापूर बोलतोय, महाराष्ट्र ऐकतोय. चर्चा नवापूर, लोकशाहीचा बुलंद आवाज. संपादक गिरीश सोनवणे.